पूजेसाठी मस्त फुलं आणली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त सकाळी सकाळी माझ्यासाठी मम्मीसाठी चहा बनवते आणि इकडे मी शेपूची भाजी बनवली कोरडी. सोमवार आहे तर त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते. मम्मी पीठ मळू राहिल्या चपात्यांसाठी. मम्मीला आणि आत्याला सोमवार आहे तर त्यांच्यासाठी मस्त ॲपल कापते आणि हे जेवण करताय. कशी झाली भाजी? शेपूची भाजी आहे ना, आवडली?
छान.
काय चाललंय मग?
जेवण.
बाकी ठीकठाक आहे सगळं? ओके. कसा गेला मग आजचा दिवस? असा डुलत डुलत गेला का?
हम्म.
ओके. मम्मीला ना आत्याला नाही बोललो तुम्ही जेवायला?
दे ना आवाज.
हे चालले मिरच्याचं रोप आणायला. मम्मी आत्या मूग निसू राहिल्या. मुगात थोडी जास्तच घाण आहे. या दोघींचं चालू आहे गायींसाठी गवत घ्यायचं काम. इथं मम्मी घेत आहे आणि इकडं आत्या गवत घेत आहे. या वर्षी यायला बसले रामफळाला. रामफळ लय मोठं झालं तरी येईना. ताईच त्यांचं एवढं एवढं तरी या त्या किती मोठं झालंय.
त्याला पाणी नाही, कुणी नाही.
मग पाणी टाकी जाता मग प्रत्येक याच्याला. उन्हाळ्यात पाणी टाकी संतोष त्याला. मस्त फ्रेश वगैरे झाली. आता मला बनवायचा आहे चहा आणि स्वयंपाक. चला तर मग घेते बनवून. आणि संतोषचं चालू आहे इथं काम. हाय,
हॅलो.
चलो मी घेते माझं आवरून. यांचं चालू आहे टी व्ही पाहायचं काम.
असं. आणखी
मालिका लावून आ साहेबांचं काम चालू आहे अजून.
साहेब काय करते साहेब? कोण?
कॉल संपलाय पण कॉम काम चालू आहे.
त्यांना म्हणा तेवढी गाडी लिहून घ्या, म्हणजे मग जेवायला मोकळे होते ते.
थांबा थांबा, एवढी इंद्राची मालिका
आत्यांचं संपल्याशिवाय ते कसं काय येते?
तो इंद्राची मालिका होती.
होईना आता, जाऊन
तुम्ही सांगा मग.
मरू.
हा.
काय भूक लागेल नाही, वन वन नाही. तुम्हाला भूक लागली? आम्हाला काय आम्हाला काय भूक लागेल नाही.
नाही, मला नाही, मला मी जेवेल हो, मी मोशी खाली भाकर, मला नाही जेवायचं.
तुम्हाला भूक लागली का?
आम्हाला काय भूक
नाही, मला
मग जाऊ द्या.
टेन्शन घेऊ नका, आपण जेऊ. आम्हाला काय भुका लागेल नाही.
नाही. जनावर झालं का मग?
आम्हाला एवढी मालिका पाहिजे, मग स्वयंपाक करायचा मग जेवायचं.
नाही नाही, जनावर एकदा जनावर झाला का मग आपलं टक्कर झाली पाहिजे.
स्वयंपाक झाला.
हां.
पांडू मागवता.
स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं आमचं, म्हणजे मम्मीचं, माझं, आत्याचं आणि पप्पांचं झालं. संतोषच बाकी जेवायचे, कारण की त्यांचं चालू आहे अजून काम. मग जेवण झालं, भांडे वगैरे सगळं आवरून झालं. आम्ही लवकर जेवलो कारण की मम्मी त्यांना आज उपवास होता, तर त्यांना मग भूक लागली होती, सोमवार होता, त्या निरंकारच धरता, त्याच्यामुळं लवकर जेवलो. संतोष बाकी आता बघते जाऊन त्यांचं आवरलं की नाही. आवरलं असेल तर त्यांना पण तिथे जेवायला. चला किती टाईम आहे बघते त्यांना अजून. त्याच्या अगोदर बाहेर बघते, बाहेर आहे मला चंद्र खूप छान दिसतोय, ती चंद्रदेवांना बघून येते. हे बघा किती मस्त उजेड पडलाय चंद्रदेवांचा. आणि पप्पा इथं फोन बघताय. लाईट पण गेली अचानक, त्याच्यामुळे सगळीकडे अंधार अंधार आहे, फक्त चंद्रदेवांचाच उजेड आहे आज.
मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ आवडत लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.